जिल्हास्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेत शौर्य स्पोर्ट अकॅडमीच्या खेळाडूंचे घवघवीत यश. सातारा इथं जिल्हास्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेत शौर्य स्पोर्ट अकॅडमीच्या खेळाडूंनी घवघवीत यश मिळवून तिसरी चॅम्पियनशिप मिळवली आणि किकबॉक्सिंग राज्यस्तरीय स्पर्धेसाठी खेळाडूंची निवड झाली आहे. Prince Chaurasia gold medal, Sanidhya Pawar gold medal, Sarvadnya Nalawade gold medal, Anushka Farande gold medal, Ananya Farande gold medal, Chaitra Mankar gold medal, Mehreen Shaikh gold medal, Sahil Shaikh gold medal, Shivam Irale gold medal, Manthan Bansode gold medal, Vedant Sonkamble gold medal, Shivansh Londhe silver medal, Sanket Kaple silver medal, Aditya Bhosale silver medal, Ayush Pandit silver medal, Randhir Mohite silver medal, Shriraj Shinde silver medal, Sharvari Shinde bronze medal, Sanket Shinde bronze medal. या स्पर्धेचं नेतृत्व सागर जगदाळे सर व प्रिया जगदाळे मॅडम यांनी केले. स्पर्धेत घवघवीत यश संपादन केल्यामुळे खेळाडूंचं विविध स्तरातून अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात येत आहेत. ज्या खेळाडूंना गोल्ड मेडल मिळाले त्यांचं पुणे इथं होणाऱ्या राज्यस्तरीय किकबॉक्सिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.